माझा कॉन्फिडन्स तर DNA मधनं आला. मी ज्या घराला बिलॉंग करतो त्या घरामध्ये सातारचं राजघराणं माझ्या बाबांच्या आशीर्वादासाठी यायचं. माझे बाबा आध्यात्मिक गुरु. महाराष्ट्रातलेही बरेचसे नेते माझ्या बाबांकडे येत होते. जर माझ्या बाबांपुढं उद्योजक, व्यावसायिक, राजे महाराजे जर झुकत असतील तर त्या घरातला मी. मी अध्यात्म फॉलो नाही केलं. मी त्या ईश्वराला सांगितलं, त्या परमशक्तीला सांगितलं की मला तुम्ही जे सुंदर जीवन आणि आवाडे बिचुकले या घराण्यामध्ये जो जन्म दिला, तर मी माझ्या आईवडिलांचं नाव हे सामाजिक स्तरावरती, राजकीय स्तरावरती, जसे आपले छत्रपती शिवाजी महाराज आदर्श, जसे आपले आदर्श माझ्या घरानंतर मी जर कुणाला आदर्श मानत असेन तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब असतील, काही अंशी हिटलरचे सुद्धा काही गुण मला माहिती आहेत, मुसोलिनीचे माहिती आहेत, चर्चिलचे माहिती आहेत. आणि लहानपणापासून एक लक्झरियस लाईफ मिळाल्यानंतर ते असे कुठंतरी फालतू ठिकाणी जन्माला आलेले लोक सुद्धा आता नेते म्हणून बाहेर यायला लागले आणि त्यांच्या पाठीमागं सुद्धा किड्या मुंग्यांसारखे लोक फिरत असतील, तर मी तर बाय बर्थ.